नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थ्यांसाठी कायमस्वरूपी रोजगार देण्यासाठी आदरणीय तुकाराम बाबा यांचे धडपड, यांचे प्रयत्न सुरू आहेत. तर राजकीय हालचाली ज्या आहेत, राजकीय घडामोडींना वेग आला असून पाहू शकता विविध मंत्र्यांची, त्याचबरोबर विविध लोकनेते जे आहेत यांची भेट घेण्याची त्यांची जी साखळी आहे ती सध्या सुरू आहे. तर यामध्ये पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा यांची आणि उपमुख्यमंत्री जे आहेत आपले एकनाथ शिंदे यांची जी भेट आहे ही कधीपर्यंत होणार आहे आणि यामध्ये पाहू शकता का अजून लेट झालेला आहे हे सगळी माहिती, त्याचबरोबर पगारासंदर्भात सुद्धा ज्या लेटेस्ट घडामोडी, लेटेस्ट अपडेट आपल्याकडे आलेले आहेत, या सगळ्या महत्त्वाच्या अपडेट आजच्या दिनांक सव्वीस सप्टेंबरच्या महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेणार आहोत डिटेलमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, कारण पाहू शकता हा सुद्धा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, कारण आपला जो युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांचा जो लढा आहे हा शेवटच्या टप्प्यामध्ये निर्णायक क्षणावर येऊन ठेपलेला आहे. तर पाहूयात पहिली जी महत्त्वाची अपडेट आहे, पाहू शकता आदरणीय तुकाराम बाबा हे विविध जे नेते असतील, लोकनेते असतील यांची भेट घेत आहेत. या क्षणी पाहू शकता त्यांनी एस टीचे जे आपले मंत्री आहेत यामध्ये प्रताप सरनाईक यांची सुद्धा भेट घेतली होती. त्याच्यानंतर पाहू शकता या अंतर्गत त्यांनी आयुक्त कार्यालयामध्ये पगारासंदर्भात सुद्धा चौकशी केली, इनव्हॉइस नंबर, त्याचबरोबर जे टॅब आहेत पेमेंट अपलोडसाठीच्या त्या ॲक्टिवेट करण्याच्या सूचना दिल्यात आणि पेमेंट ॲक्टिवेट करण्यासाठीची टॅब जी आहे ही अगोदरच ओपन झालेली आहे आणि त्याचं पेमेंट जे आहे तीन ते चार दिवसामध्ये जे अपलोड प्रोसेस आहे हजेरीपत्रक ते करण्यासाठीच्या सूचनासुद्धा दिलेल्या आहेत. आता पाहू शकता ही जी बैठक आहे ही कधीपर्यंत होऊ शकते. आता पहिल्यांदा आपल्याला माहिती आहे की तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या तारखा पाहू शकता. या महिन्याच्या सुरुवातीला जे यामध्ये शासनाकडे जेव्हा आदरणीय तुकाराम बाबा त्या ठिकाणी गेले होते त्यावेळेला त्यांना सांग सांगितलं होतं की या तेवीस, चोवीस आणि पंचवीसला तुमची बैठक जी आहे, भेट ही होणार आहे. मात्र पाहू शकता त्याच्यानंतर ते याच्यामध्ये मराठवाडा असेल, विदर्भ या ठिकाणामध्ये या विभागामध्ये खूपच जास्त अतिवृष्टी, पाऊस जो आहे हा झालेला होता आणि त्या कारणामुळे त्यांची जी बैठक आहे हे बैठकीचं पुढे ढकलण्यात आली. आता याचं कारण पाहू शकता जे शासनाची जी योजना होती किंवा शासनाची जे यामध्ये पाहणी होती कॅबिनेट अंतर्गत, तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना सुद्धा त्या ठिकाणी चौकशी करण्यासाठी किंवा पाहू शकता पाहणी करण्यासाठी जे दुष्काळ दुष्काळीग्रस्त किंवा पूरग्रस्त जो विभाग आहे, जो भाग आहे, मराठवाडा असेल, विदर्भ असेल, या ठिकाणी जाऊन त्याची पाहणी करणं आवश्यक होतं. तर या कारणामुळे ती बैठक रद्द करण्यात आली होती आणि तीस तारीख आता देण्यात आली आहे. तीस तारीख म्हणजे पाहू शकता पुढच्या आठवड्यामध्ये मंगळवारी, मंगळवारचा दिवस हा कॅबिनेट बैठकीचा असतो. आता पाहू शकता एक सगळ्यात महत्त्वाची अपडेट आपल्याकडे आहे पावसासंदर्भातली.
याच दिनांकामध्ये अठ्ठावीस असेल, उद्यापासून सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस हे तिन्ही दिवस जे आहे तिन्ही दिवसामध्ये मुंबई असेल, त्याचबरोबर महाराष्ट्राचे कोकण किनारपट्टी अशा सगळ्या भागांमध्ये पावसाची शक्यता हे जास्त प्रमाणात वर्तवण्यात आली आहे. म्हणजे खूपच जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. आता या कारणामुळे पाहू शकता कदाचित तीस तारखेची बैठक सुद्धा पुढे जाऊ शकते. मात्र पाहू शकता तु आदरणीय तुकाराम बाबा सुद्धा या संदर्भात आत्तापासूनच हालचालींना त्यांनी वेग दिला आहे. या अगोदरच जेवढं शक्य होईल, जेवढ्या लवकर शक्य होईल तेवढ्या लवकर बैठक होईल होण्याची त्यांचा प्रयत्न सध्या चालू आहे. पण आता तीस तारखेची तारीख सध्याच्या माहितीनुसार, सध्याच्या अपडेटनुसार तीस तारीख ही फिक्स आहे. मात्र पुढे कशा पद्धतीने हालचाली होत आहेत, कशा पद्धतीने घडामोडी घडत आहेत यावर पुढची प्रक्रिया अवलंबून असणार आहे. त्याच्यानंतर पाहू शकता दसरा दसरा मेळावा असणार आहे. दसरा मेळाव्यानंतरच पाहू शकता पुढच्या महिन्यामध्ये जर समजा तीस तारखेला बैठक झाली नाही तर त्यानंतर दसरा मेळाव्यानंतर पुढच्या महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये बैठक होऊ शकते आणि हा खूपच लेट होऊ शकतो. अगोदरच पाहू शकता जवळजवळ सगळ्या म्हणजे निम्म्या प्रशिक्षणार्थ्यांची जे कार्यकाळ आहे हा संपलेला आहे, काही प्रशिक्षणार्थ्यांचा संपत आलेला आहे आणि आजसुद्धा त्यांना जो विद्यावेतन ते प्राप्त झालेलं नाही आहे. मा मात्र पाहू शकता हा लढा हा शेवटच्या निर्णायक टप्प्यावर असून तीस तारीख ही अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे. जर तीस तारखेला काहीतरी एक चांगली सकारात्मक बातमी हाती लागली तर शंभर टक्के युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी काहीतरी चांगली गोष्ट घडू शकते. या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये अपडेट जे आहे माहिती आपण प्राप्त देणार आहोत. ज्या काही अपडेट आपल्याकडे मिळतील त्या सगळ्या अपडेटची माहिती आपण वेळोवेळी या याच पद्धतीने देणार आहोत. तर पाहू शकता याच्यामध्ये पगारासंदर्भात ज्या काही तुमच्या अपडेट असतील, सूचना असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये आम्हाला सांगू शकता. डिटेलमध्ये त्याबद्दलचं निरसन किंवा शंकांची माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही करू. तर अशा पद्धतीने युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत आजच्या ह्या महत्त्वाच्या अपडेट प्राप्त झाल्या होत्या. उद्यासुद्धा आपल्याला याबाबतच्या काही डिटेलमध्ये अपडेट मिळतील किंवा बैठक लव लवकर होण्याची शक्यता असेल त्या संदर्भात सुद्धा ज्या काही अपडेट मिळतील त्या सगळ्या अपडेट सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.